राम राम मित्रांनो आणि सर्वांना शुभ सकाळ. तर चला मित्रांनो, आज आलेलो मी बाहेर आऊत घेऊन. ते पहा मित्रांनो, आज बरंच एक तास झालो आऊत झोपलेले. असं बरंच लांबून पाळी हाणून आणलेली मी. आता हे पहा इथपर्यंत गेले, पुढं थोडंसं राहिले समोर. ह्या खोड्यामधलं संपूर्ण झालं म्हणायचं. मग मग तिकडं अजून पलीकडे राहिलेली पाळी अजून एक दोन जाग्यावर आहे. तर चला मित्रांनो, म्हणलं उशीर झाला आहे ब्लॉग चालू करायला, तर उशिरा का होईना म्हणलं चालू करा. काल तर ब्लॉकच नव्हता केला. हे पहा मित्रांनो, बैलांना आता पा खेपा दिलता, मी पण पाणी पिलोय. आपली पाण्याची कॅन तर आपली सोबतच असते. हे पहा, आपण कुठे जाऊ काही होऊ, आपलं पाणी आपल्या सोबतच असतंय. तर चला मित्रांनो, दाखवतो आता इथून पुढचं काय दिवसभराचं किती पाळी होती काय होती. आज तर गरमत आहे खूप, पाऊस पण लवकरच येईन वाटतं. चला असो, दाखवतो नंतरचं. तर हे पहा मित्रांनो, तो नाव काय रे? चैत्या का चैतन्य? हा, चैतन्य नाव आहे. हे रानाचे मालक आहेत आमचे. आज असे बांधावरचं गवत उपटीत आहेत. लहान मुलगा पण भरपूर काम करतोय रा शेतामध्ये. आज शाळाला सुट्टी रविवारची, त्याच्यामुळे तो शाळामध्ये आले रानामध्ये आलेला आहे. पहा हे कसा बांधावरचा गवत उपटीतोय. आतापर्यंत इकडे कापसामध्ये खुरपीत होता. चला मी तुम्हाला त्यांच्यावरी गाय दाखवतो. पाणी प्यायला थोडं थांबलो होतो. तर हे पहा मित्रांनो, हे गाईचं वासरू आहे आणि गाई काळी गाय. हे पहा हिच्या पाठीवर काय आहे, महादेवाच्या पिंडीसारखं. आऊत उभा केलं तर म्हणलं दाखवा आपलं व्हिडिओ घ्यावा त्याचा. थांब ना, पाणी पाजायचं राहिलं त्याला, आता कशाला टाकतो. हे पहा चैतन्य गवत घेऊन आला होता. किती भारी वाटतंय ते खांद्यावरचं. ती गायच मला भ्यायला लागली.
तर चला मित्रांनो, पाणी प्यायला उभा राहिलो होतो, थोडं आऊत हाणायचं आहे अजून अर्धा पाऊण तास हाणतो, नंतर दुपारीला सोडणार आहे. तर हे पहा मित्रांनो, आता इथली पाळी झाली पहा हाणायची. आता बैल तिकडे नेऊन सोडलेत वर. ते पहा कापूस किती मोठाला आहे हा, कारण गेल्या वर्षी जिथं ज्वारीची बेवड आहे त्याच्यामुळं लय फास्ट वाढ चालू झाली त्याची, बेवडीचं रान असल्यामुळं. आता इथली पाळी झाली, आता तिकडं वर राहिले थोडं एक एकर, दुपारून तेवढं हाणायचं आणि आपलं सोडून द्यायचे बैल. तर चला करतो जेवण आता. तर हे पहा मित्रांनो, भरपूर पाऊस चालू झालेला आहे आता.
झालं असतं ना आमचं.
हा
झालं असतं पण काय आमचं.
<laughs> राहिला आता, आता राहिलं म्हणायचं उद्यावर आता पार उद्या तर म्हणतो दुपारा वापशी होते का काय काय नाही.
हा. काय नाही का? काय गरीब आहे आमचा फरक आहे.
हम्म.
काटीच लागली डोळ्यात त्याच्या. नाही,
आ तर हे पहा मित्रांनो, असा भरपूर पाऊस झालेला आहे. एक तासभर पाऊस पडत होता. हे पहा पाटवणाला त्याला पाणी आलेलं आहे. इकडे शेतामध्ये पण पाणी पहा किती साचलेलं आहे. असं एकदम भारी पाऊस झालेला आहे. मग अशी पावसाचा पण हिडो काढलाय. तर चला मित्रांनो, आता आपण बैलांना इकडंच बाहेरच वैरण ते टाकली, कारण अजून तिकडं शेडमध्ये नाही नेली. अजून बराच टाईम बाकी, चार साडेचार वाजले. नेता येते म्हणलं थोडं थांबून. तर बैलांना इथंच वैरण टाकली बाहेरच. तिथं एक आहे, इथं एक आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओचा करतो शेवट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा मित्रांनो. चला.